तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत अशा विषयावर जो की सध्या महाराष्ट्रभर चर्चेचा विषय आहे मित्रांनो. कारण सध्या तर बेटी बचाव बेटी पढाव हा नारा फक्त भिंतीवर लिहिण्याइतपतच मर्यादित राहिला आहे असं मला वाटायला लागलं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये malegaonमध्ये जी घटना घडलेली आहे मित्रांनो, त्या घटनेनं पूर्ण महाराष्ट्र हादरून गेलेला आहे मित्रांनो. साडेतीन चार वर्षाच्या मुलीवर जर या महाराष्ट्रामध्ये बलात्कार होत असतील तर मित्रांनो या महाराष्ट्रामध्ये संरक्षण नावाची गोष्ट आहे का नाही हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. ग खेळणाऱ्या लेकरावर जर असे अत्याचार होत असतील मित्रांनो तर बाकीचा तर काय बोलायलाच नको. कारण लहान लहान लेकरं आहेत, लहान लेकरावर जर बलात्कार होत असतील तर मोठ्यांचा तर विषय सोडून द्या. बेटी बचाव बेटी पढाव, लाडकी बहीण योजना यासारख्या भरपूर अशा योजना सरकार महिलांसाठी काढते, मुलींसाठी काढते. पण अशी सरकारने अशी एक तरी योजना काढली पाहिजे जेणेकरून या देशातील, या महाराष्ट्रामधील महिला भगिनी सुरक्षित राहतील असं मला या ठिकाणी तुम्हाला सांगावं असं वाटायला मित्रांनो. कारण बाकीच्या जे योजनेवर एवढा खर्च केला जातोय तोच खर्च महिलांच्या सुरक्षतेवर केला पाहिजे असं मला वाटतंय मित्रांनो. म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन आलो, कारण तीन चार वर्षाच्या मुलीवर जर बलात्कार होत असेल, असली मानसिकता या लोकांची झालेली आहे सध्या मित्रांनो. या महाराष्ट्रामध्ये म्हणा, देशामध्ये म्हणा, तीन चार वर्षाच्या लेकराला पण सोडत नाहीत. एवढी खराब मानसिकतेचे लोक या सध्या या समाजामध्ये फिरायला लागलेले आहेत मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं याच्याविषयी कमेंट करून सांगा मित्रांनो. कारण अशा गोष्टी जर वारंवार घडत असतील त्याला कुठंतरी आळा बसणं ही एक काळाची गरज आहे मित्रांनो. महाराष्ट्र हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे मित्रांनो, आणि या महाराष्ट्रात जर वारंवार अशा गोष्टी घडत असतील तर आम्ही या ठिकाणी त्या खपवून घेतल्या जाणार नाहीत मित्रांनो, एवढं मला या ठिकाणी सांगावं वाटतंय. जर जर सरकारला अशा आरोपींवर कारवाई करणं कठीण जात असेल तर सरकारने सरळ सरळ त्या आरोपीला चिमुरडीच्या मायबापाच्या हवाली करावं. मायबापाच्या हवाली करायचं नसेल समाजाच्या हवाली करावं, लोकांच्या हवाली करावं. आम्ही आमचं बघून घेतो अशा आरोपींसमोर काय करायचंय. छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये अशा लोकांचा चौरंग झालाच पाहिजे मित्रांनो. कारण अशा विकृत मानसिकतेचे लोक जे आहेत, विकृत मानसिकतेचे जे लोक आहेत, अशामुळे एक कांदा नासला मित्रांनो की हजार कांदे नासवायला मागं पुढं बघत नाही. आणि एक जर असा आरोपी सुटला तर असे दहा आरोपी तयार व्हायला वेळ लागत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं मला वाटतंय की काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत आणि महिलांचं जी साक्षरतीकरणाकडं सरकारचं भरपूर लक्ष आहे, महिलांविषयी असा काहीतरी कायदा बनवला पाहिजे मित्रांनो की जेणेकरून महिला सुरक्षित राहतील किंवा मुली सुरक्षित राहतील असं मला असं मला वाटतं मित्रांनो. तर प्लीज कमेंट करून सांगा मित्रांनो तुमचं यावर काय मत आहे. कारण अशा आरोपींना फाशीची शिक्षा होणार का? भर चौकामध्ये अशा आरोपींना फाशी शिक्षा झाली पाहिजे हे असं आपल्याला वाटतंय, पूर्ण महाराष्ट्राला वाटतंय, पण आपल्या कायद्यामध्ये बसतंय नाही बसतंय मी काय तेवढा काय कायदे तज्ज्ञ नाही, त्याच्यामुळं मला माहीत नाही. पण अशा लोकांना शिक्षा ही कठोरातली कठोर शिक्षा म्हणजे फाशीच झाली पाहिजे आणि ती पण भर चौकात आणून अशा लोकांना फाशी दिली पाहिजे मित्रांनो. कारण अशा विकृत मानसिकतेचे लोक समाजामध्ये राहण्याच्या काबिल नाहीत मित्रांनो.
अहो वय काय असेल हो त्या लेकराचं वय? तीन चार वर्षाचं जर लेकरू जर खेळालेल्या लेकराला जर असं करत असतील मित्रांनो, बलात्कार जर खेळालेल्या लेकरावर तीन चार वर्षाच्या जर लेकरावर होत असेल मित्रांनो, काय बोलायचं? काळीज पिळवटून टाकणारी गोष्ट आहे मित्रांनो. हे काय वाटलं असेल तिच्या मायबापाला, काय वाटलं असेल तिच्या आईला, काय वाटलं असेल तिच्या वडिलांना मित्रांनो. तीन चार वर्षाच्या लेकरावर बलात्कार करून तिच्या डोसक्यात वार करून तिचं आयुष्य संपवलं गेलं मित्रांनो. malegaonची ही घटना, नाशिकजवळच्या malegaonची घटना. गेले तीन चार दिवस झाला मी बातमी पाहतोय, त्याच्यामुळं व्हिडिओ बनवावा वाटला मित्रांनो, म्हणून व्हिडिओ बनवत आहे. तुमचं यावर काय मला प्लीज कमेंट करून सांगा मित्रांनो. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.